नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आज आपण अभिनेत्री एकता लब्धेबद्दल जाणून घेणार आहोत. एकता लब्धेने विठू माऊली या मालिकेत रखुमाई ही भूमिका साकारली होती. तर या मालिकेमुळे ती घराघरात लोकप्रिय झाली आणि या भूमिकेमुळे तिला अभिनेत्री म्हणून ओळख घराघरात पोहोचली होती. याशिवाय या मालिकेत एकतासह अभिनेता अजिंक्य राऊतसुद्धा विठ्ठलाच्या भूमिकेत पाहायला मिळाला होता. तर या मालिकेत विठ्ठल आणि रखुमाई यांची इतर दैवी रूपं व त्यांचा इतिहास देखील पाहायला मिळाला होता. याचसह रखुमाईने विठ्ठलाला विठ्ठल रूपातील कार्य पूर्ण करण्यासाठी कशाप्रकारे मदत केली होती हे देखील या मालिकेत पाहायला मिळालं होतं. तर या मालिकेमध्ये अभिनेत्री एकता लब्धे हिने साकारलेली रखुमाईची भूमिका तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.